ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरच्या प्रवासी बसचा शहापुरात भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात बसमधील तिघांचा मृत्यू तर 14 प्रवासी जखमी झालेत. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरच्या गोठेघर उड्डाणपुलावर हा अपघात झालाय. एक बस आणि दोन ट्रक एकमेकांना वेगात असताना धडकले. यात बसला समोरून आणि मागून दोन्हीकडून धडक बसली. यात बसमध्ये 17 प्रवासी जखमी झाले. या सर्वांना शहापूर पोलीस, महामार्ग पोलीस आणि जीवनरक्षक टीमने तातडीने बाहेर काढून शहापूर उपजिल्हा रुग्णालय आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र यापैकी तिघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. काही प्रवासी गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मृतांमध्ये एका दाम्पत्याचा समावेश असून त्यांची मुलगी गंभीर जखमी आहे, तर मुरबाडच्या एका महिलेचाही मृतांमध्ये समावेश आहे. हा अपघात नेमका कसा घडला याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.